नमस्कार. Turner semester टूच्या या लेसनमध्ये या मल्टीमीडिया स्टडी मटेरियलमध्ये मी Mahajan M S Turner instructor या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या व्यतिरिक्त जरी काही माहिती असेल, आपल्याला काय पाहिजे असेल तर माझी website W W W dot I T I tech Guru dot com या वेबसाईटला भेट द्या. आज आपण सेमिस्टर टू आणि lesson first, lesson number one taper turning याविषयी माहिती घेणार आहोत. या पाठात आपण taper turning याविषयी माहिती खालील मुद्द्याद्वारे घेणार आहोत. चला तर मग यामध्ये आपण व्याख्या, डेफिनेशन पाहणार आहोत, टेपर टर्निंगचे उपयोग पाहणार आहोत, त्याचे घटम्स टर्म्स पाहणार आहोत, टेपर व त्याचे रूपांतर आणि वर्गीकरण, क्लासिफिकेशन हे पण त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तसेच स्टँडर्ड टेपर व त्याचे उपयोग याचा पण आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. व्याख्या. खरं तर टेपर ज्यावेळेस आपण lathe machine वर करत असतो, एखादा टेपर जॉब करत असतो, त्यावेळेस जॉबचा वा व्यास, डायमीटर वाढत जाणे किंवा कमी होत जाणे या प्रकारचे जे ऑपरेशन आपण त्या ठिकाणी करत असतो त्याला म्हणतो आपण टेपर किंवा निमुळता भाग.
आणि टेपर हा भाग आपण फक्त सिलेंड्रिकल सरफेसवरच करू शकतो. याचे उपयोग उपयोगच जर बघितला आपण तर हा भाग या टेपरचं असेंब्ली सेक्शनमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर उपयोग करण्यात येत असतो. टेपर भाग हा सहज जुळता किंवा आपल्याला विभक्त करता येतात असेंब्ली लाईनमध्ये. तसंच जुळणी केलेले भाग आसाशी एका रेषेत असतात आणि जुळणी केलेल्या भागाद्वारे आपल्याला गतिसंक्रमण हे लवकर करता येते, स्पीडली करता येते. गतिसंक्रमण याचा अर्थ असं की गतीचे वाहन. यानंतर आपण टेपरचे घटक पाहू. यामध्ये घटकमध्ये जर आपण पाहिलं तर मेजर डायमीटर म्हणजे स्मॉल मेजर डायमीटर याचाच अर्थ मोठा डायमीटर जो आपण डी कॅपिटल डी या अक्षरामध्ये त्या ठिकाणी दाखवतो, एक्सप्रेस करतो. मायनर डायमीटर स्मॉल डी याचा अर्थ लहान डायमीटर आणि हे आपण स्मॉल डी याने दाखवतो. त्यानंतर अँगल जो थिटामध्ये असतो आणि tan म्हणजे नॅचरल टँजंट यामध्ये नेहमी आपण टेपर हा एक्सप्रेस करत असतो. साईन बारच्या साहाय्याने आपण ज्यावेळेस एखादा टेपर भाग मोजतो त्यावेळेस साईन या तत्वावर आधारित असल्यामुळे त्या ठिकाणी आपण नॅचरल साईन वापरतो, पण या मा यामध्ये म्हणजे टेपर टर्निंगमध्ये मात्र आपण tan थिटा नॅचरल टँजंट हेच युनिट आपण त्या ठिकाणी वापरत असतो. त्यानंतर टेपर लेंथ, आपल्याला किती लांबीमध्ये टेपर करायचं आहे हा सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी भाग दाखवावा लागतो किंवा तो भाग आपल्याला त्या ठिकाणी लक्षात घ्यावा लागतो. आणि टोटल लेंथ, टोटल लेंथ हा सुद्धा आपल्याला महत्त्वाचा भाग आहे आणि तो सुद्धा आपण कॅपिटल डी कॅपिटल एल या आकाराने आपण त्या ठिकाणी दाखवतो. टेपर लेंथ ही स्मॉल एल या आका अक्षराने आपण त्या ठिकाणी एक्सप्रेस करत असतो. हे झाले टेपरचे घटक. आता यानंतर आपण टेपर आणि टेपरचे त्याचे रूपांतर, टेपर एक्सप्रेशन कसं करतो आपण त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. यामध्ये जर पाहिलं आपण <coughs> तर मोठा व्यास आहे हा हा या ठिकाणी मोठा व्यास आहे, हा आहे तर या ठिकाणी लहान व्यास आहे आणि ही टेपर लेंथ आहे. टोटल लेंथ नाही तर ही आहे ती टेपर लेंथ आहे. तर या ठिकाणी आपण या प्रकारसुद्धा टेपर एक्सप्रेस करू शकतो. तसंच आणि टेपरच्या दोन्ही बाजू ज्या ठिकाणी मिळतात आणि म्हणजे समजा हा मेजर डायमीटर आहे, हा मायनर डायमीटर आहे, पण या दोन्ही बाजू ज्या ठिकाणी मिळतात असा जर भाग आपण या ठिकाणी घेतला तर त्या ठिकाणी जो अँगल तयार होतो तो अँगलमध्ये सुद्धा आपण टेपर एक्सप्रेस करत असतो, टेपर आपण संबोधित करत असतो, टेपर लिहित असतो. यानंतर आपण टेपर लांबीच्या एककामध्ये सुद्धा सांगत असतो, एक्सप्रेस करत असतो. आता एकक म्हणजे प्रति फूट सांगतात. आता या ठिकाणी दाखवलं की टेपर पाच छेद आठ टी टी पी एफ, याचा अर्थ असा की बारा इंच म्हणजे एक फुटामध्ये एक फूट लांबीमध्ये टोटल लेंथ या ठिकाणी जर बघितलं आपण तर ही टोटल लेंथ दिलेली आहे. तर एक फूट लांबीमध्ये आपण दोन व्यासांच्या मापामध्ये पाच छेद आठ इंच एवढा फरक त्या ठिकाणी पडेल. मिलीमीटरच्या भाषेत जर सांगायचं झालं तर मोठं डायमीटर, लहान डायमीटर आणि टोटल लेंथ, तर टी पी एफमध्ये आपण या ठिकाणी एक्सप्रेस करू शकतो. टेपर त्यानंतर टेपर आपण त्याचे कोनसिटीमध्ये सुद्धा एक्सप्रेस करू शकतो. आता कोनसिटीमध्ये कसं एक्सप्रेस करू शकतो, या ठिकाणी दाखवलं आहे की हे डायमीटर तीस आहे, डायमीटर अठ्ठावीस आहे आणि यामध्ये या ठिकाणी मात्र कुठल्याही प्रकारचा अँगल दिलेला नाही किंवा टी पी एफ दिलेलं नाही. तर या ठिकाणी दिलेलं एक दिवसे वीस, याचा अर्थ असा की वीस एम एम लांबीमध्ये दोन डायमीटरमध्ये पडणारा फरक हा एक एम एम असेल. या ठिकाणी दाखवले की हे डायमीटर तीस आहे, छोटं डायमीटर अठ्ठावीस आहे आणि लांबी चाळीस आहे. इथे वीस एम एम लांबीमध्ये दिलेलं आहे, इथे मात्र चाळीस एम एम लांबी दाखवलेली आहे. हरकत नाही, पण या ठिकाणी गुणोत्तर लक्षात या ठिकाणी आपल्याला घ्यायला पाहिजे. याचा अर्थ असा की वीस एम एम लांबीमध्ये टेपर कट करत असताना डायमीटर मोठ्या डायमीटरच्या आणि लहान डायमीटरच्या या दोघांमध्ये पडणारा फरक हा एक एम एम असेल. उदाहरणार्थ तीस एम एम मोठं डायमीटर आहे, वीस एम एम जर लेंथ या ठिकाणी टेपर कट केलं तर त्याचं लहान डायमीटर आहे एकोणतीस एम एम येईल. या या ठिकाणी चाळीस एम एम लांबी दिली, त्यामुळं आपण या ठिकाणी अठ्ठावीस एम एम हे डायमीटर अठ्ठावीस एम एम इथे या ठिकाणी दाखवलेलं आहे.
यानंतर टेपर, त्याच्या शँकमध्ये कुठल्या प्रकारचे स्टँडर्ड टेपर दिलेला आहे, M T three, Morse taper three, या पद्धतीने सुद्धा आपण टेपर एक्सप्रेस करतो. ह्या सगळ्या पद्धती ज्या आहेत त्या टेपर एक्सप्रेस करण्याच्या पद्धती आहेत आणि ह्या खा खूप महत्त्वाचा या ठिकाणी भाग आहे. अर्थात हे सर्व भाग समजून घेतल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळं मी या लेसनमध्ये जे काही सांगितले आत्तापर्यंत त्याचा परत एकदा रिव्हिजन करून तुम्ही सगळे भाग म्हणजे टेपर एक्सप्रेशनचे भाग, त्याची व्याख्या, त्याचे भाग हे मात्र तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. यानंतर आपण पाहू टेपरचे रूपांतर. आता टेपरचे रूपांतर म्हणजे काय करतो आपण, नेमकं काय करतो? तर टेपरचे रूपांतर या ठिकाणी जर पाहिलं तर आता या ठिकाणी आपण दिलं की tan theta is equal to D minus D upon two L, म्हणजे मोठा व्यास वजा लहान व्यास भागिले दोन गुणिले टेपरची लांबी. तसंच tan theta is equal to T P F भागिले चोवीस म्हणजेच फुटातील टेपर भागिले चोवीस आणि tan theta is equal to ratio भागिले दोन म्हणजेच गुणोत्तर भागिले दोन. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण या ठिकाणी टेपरचे रूपांतर हे करत असतो. आणि हे टेपरचे रूपांतर करत असताना आपण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कॅल्क्युलेशन अर्थातच पाहणार आहोत. हे आपण पुढच्या लेसनमध्ये पाहणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे आपण ज्यावेळेस टेपर कट करत असतो त्यावेळेस या सर्वांचा त्या ठिकाणी उपयोग होणार आहे आपल्याला. त्यामुळं रूपांतरची संज्ञा, रूपांतरची व्याख्या या ठिकाणी आपण लक्षात घ्या. आता यानंतर पाहणार आहोत आपण टेपरचे वर्गीकरण, classification, classification of taper taper. आता टेपरचे वर्गीकरण हे मुख्यतः दोन प्रकारे होते. एक तर आहे ते सेल्फ होल्डिंग टेपर्स आहे. आता सेल्फ होल्डिंग टेपर्स जो आहे तो आपण ज्या ठिकाणी टेपर टेलस्टॉक आहे, टेलस्टॉकचा जो स्पिंडल आहे त्याच्या आतील भागामध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी सेल्फ होल्डिंग टेपर्स आपण वापरतो. उदाहरणार्थ टेपर शँकचे ट्विस्ट ड्रिल, ट्विस्ट ड्रिल आहे त्याचं टेपर शँक जे असते टेपर शँक असते. तसंच सेंटर सेंटर टेलस्टॉक सेंटर जे आहे त्या ठिकाणी पण शँकवर टेपर असते. ड्रिल चकच्या पाठीमागं शँकवर सुद्धा टेपर भाग असतो.
तर या ठिकाणी आपण हे सेल्फ होल्डिंग टेपर्स होतो. हे सेल्फ होल्डिंग याचा अर्थ असा की हे स्वतःला आतमध्ये इन्सर्ट केल्यानंतर स्वतःला पकडून धरतात आणि यावर एक प्रकारचा समोरच्या बाजूने दबाव असल्यामुळे हे बाहेर निघू शकत नाही. पण मिलिंग मशीनच्या बाबतीमध्ये मात्र हा वेगळा प्रकार आहे, ते तुम्हाला मी पुढच्या पॉईंटमध्ये सांगतो. आता क्लासिफिकेशन ऑफ टेपरमधला दुसरा भाग जो आहे तो आहे तो क्विक रिलीजिंग टेपर. तर क्विक रिलीजिंग टेपर म्हणजे याचा अर्थ तुमच्या तुमच्या त्या व्याख्येमध्ये, तुमच्या त्या नावामध्येच आपल्याला दिसतो की क्विक रिलीजिंग, लवकर काढ झालं, लवकर काढ घाल करण्यासारखंच हे टेपर्स. मग हे लवकर काढ झालं आपण काय करतो, कुठल्या कुठल्या प्रकारे करू शकतो? तर या ठिकाणी दाखवले की हे क्विक रिलीजिंग टेपर आहे, हे एक आर्बर आहे आणि मग ते ड्रिल मशीनचं आर्बर असेल किंवा मिलिंग मशीनचं आर्बर असेल, हे ड्रॉ बोल्टचं थ्रेड आहे पकडून ठेवलेलं आहे आणि हा जो आहे तो या ठिकाणी क्विक रिलीजिंग मात्र प्रकार दिलेला आहे. त्यासाठी आपण स्पेसिंग कॉलर वापरतो, रनिंग बुश वापरतो आणि आर्बर युनिट वापरतो. या यामध्ये जो हा भाग बसतो त्याला म्हणतो आपण क्विक रिलीजिंग टेपर. हे लवकर आपल्याला करता येतात आणि ड्रिल्स, रिमर्स, स्लीव इत्यादी असलेली टेपर शँक्स क्विक रिलीजिंग टेपर्समध्ये आपण या ठिकाणी पाहत असतो. सेल्फ होल्डिंग टेपरला हा अँगल जो असतो तो कमी असतो, तो जास्तीत जास्त नऊ नाईंटी डिग्रीपर्यंत असतो. पण त्याच्या तुलनेत जर आपण क्विक रिलिंग जर पाहिलं तर क्विक रिलिंगचं टेपर हे अधिक अंग असतो टेप सेल्फ होल्डिंग टेपर्सपेक्षा आणि त्यामुळे त्याला घट्ट धरून ठेवण्यासाठी लॉकिंगची साधने वापरू लागतात. मिलिंग मशीनवर आपल्याला हेच करावं लागतं. मिलिंग मशीनवर आपण ज्यावेळेस क्विक रिलीजिंग टेपर वापरतो त्यावेळेस ते लॉकिंग करण्यासाठी आपल्याला लॉकिंग साधने वापरतात. आता या ठिकाणी बघितलं तर ड्रॉ बोल्ट थ्रेड आहेत, ते हे ह्याला पकडून धरलं आहे, घट्ट धरून पकडून धरलं आहे, त्यामुळे हे बाहेर निघू शकत नाही आणि याचा उपयोग त्या ठिकाणी एक योग्य पद्धतीने होत असतो. आता या या आजच्या लेसनमध्ये आपण जर पाहिलं तर आपण taper turning म्हणजे काय, टेपर टर्निंगची व्याख्या आणि टेपरचे उपयोग, घटक, त्याचे वर्गीकरण याविषयी आपण या ठिकाणी माहिती घेतलेली आहे.
लहान डायमीटर काय, मोठं डायमीटर काय, अँगल कोणता, टेप tan थिटा का वापरतात, टेपर प्रति फूट म्हणजे काय, टेपर पर फूट म्हणजे काय, रेशिओ काय, गुणोत्तर कसा असतो, कोनसिटी म्हणजे काय, टेपर एक्सप्रेशन कसं करतात आणि त्याचं रूपांतरसुद्धा कसं करतात, या सर्व विषयी आपण या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. आजचा हा लेसन आहे, आता आपला पहिला लेसन आहे taper turning आणि सेमिस्टर दोन, सेमिस्टर टू Turner ट्रेडचा सेमिस्टर टूचा सुद्धा हा पहिलाच लेसन आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा लेसन अधिक अत्यंत योग्य पद्धतीने समजला असेल. आपण यानंतर पुढच्या पाठामध्ये टाईप्स ऑफ स्टँडर्ड टेपर याविषयी माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. पुढच्या लेसनला आपण भेटू. धन्यवाद. या व्यतिरिक्त आणखीन आपल्याला काही I T I विषयीची माहिती पाहिजे असेल तर आपण माझी website W W W dot I T I tech Guru dot com या वेबसाईटला भेट देऊनसुद्धा वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपण त्या ठिकाणीसुद्धा घेऊ शकता.